मग आज काय तयारी?
आज बाई आज बनवायच्यात कोथमीर वड्या.
हा, मस्त बाकी आहे ना कोथमीर?
मग काय,
अगदी ताजी ताजी.
ताजीन दररोज कालवणाला हीच नेतो वाय आहे आपलं न्यायची मग टाकायची कालवणात पटकेने. धुवून लगेच त्याचं बुडकं चिरून ह्याच्यात ठेवून घेणार आहे का मेल्यात. नमस्कार. तर आता मस्त अशी वावरात मी कोथमीर उपटून आणली आणि चालली तयारी माझ्या वड्या बनवायची. तर आता मिरच्या पण खाली वावरात आहेत आपल्या, थोडीशी झाड त्याच्या आणल्यात तोडून आपल्या खायापुरते मिरच्या, कुठं गवार अशी लावली या टमाट्याच्या कडनी. खरंच आता वड्या बनवायच्या म्हणलं तर त्याला समजा आपण तिखट मसाला जरी घातला ना तरी पण मस्त वाटत. आता त्या मिरचीचे किंवा त्या कोथिंबीरच्या अंदाजाने आपले मीठ टाकून मस्त बारीक मिरची वाटणार आहे मी आता. लसूण पण त्यातच असा बारीक वाटून घेणार आहे मी आता.
तर आता मिरची चांगली बारीक वाटून घेतली, लसूण आणि मिरची. कोथिंबीर आता अशी बारीक चिरून घेणार आहे.
तर दादा वावरात गेलो होतं आणि आता आलं ते मारून आलं का येडा?
मारलो येडा, दुसरं काम होतं तिकडे गेलतो. जरा हे छाटायचे मला जाऊन आता.
वय सागर, काय चाललंय?
वांग्यातनं फोडा खालनं बुडातनं करपात झालाय जास्त वाईट छाटायचे.
वांग्यात वगैरे का कारल्यात?
हो, वांग्यात वांग्यात
नाही, आपल्याला काय त्याला टमाटे नाही का?
नाही, वांग्यात झाले खात.
कोथिंबीर बी मामा उपटली पाहिजे.
गार लागते ना?
शनिवारी उपटो आता कोथमीर.
वय गार लागते ना?
गार लागते आज पाऊस येतोय सारखाच पाळ्या, हे गेली किती गेली ती गेली किती.
वय सागर, तुला गार लागते व्हय?
मग आता सागरला बी नाही लागत.
ती गार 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 असल्यामुळे त्याला कुठं लागते. मी आता बाहेर न भिजून आलो.
आता बाकीची पोरं गेली शाळेमध्ये आणि सागर हाय आता घरीच आमचा.
त्यात काम सगळं बघितलं ना,
हा, सगळं बघितलं व्यवस्थित आहे.
तर चालली बाणाची मस्त बाकी आज वड्याची तयारी. कसं आहे आपली घरचीच कोथिंबीर आहे.
कोथमीर एक नंबर कोथिंबीर आहे
तर मग आता उपटाय.
उपटाय पाहिजे होती मामा, माता नाही यायला.
ना. 35 दिवस नाही झाला
नाही झालं तरी खाला कोणी वेगळीच झाली. तुम्ही येडा मारा की त्यात बघा ना.
पण आता शनिवारी उपटायले. आता आजचा दिवस उरतच नाही, 2 दिवस तिकडे जायचेच नाही आज.
तर ही अगदी ताजी ताजी कोथिंबीर आहे.
हे बकरे बसल्यामुळे जोर आहे जरा.
यात म्हणजे मेंढरा बसली होती, मेंढराच्या खताच्या जोरावर.
शेळ्या दिवसाच्या आत येत नाही, बकरी बसल्यामुळे लवकर आले.
कशी काय बाण आहे कोथिंबीर?
एक नंबर आहे, लय भारी.
हा
कोथमीर लय मारले आणि गुच्छा होय ना, गुच्छ लावल्यात मिरचीच्या कडेने.
हा, बुंचक
शिवानी ना तुम्ही लावलं ना?
शिमाने जरा एकटीने लावले तर अख्ख्या सऱ्या, आणि मी एका दोनच लावले, तिने 8-9 सऱ्या लावल्या, मी 1-2 लावले, म्हणजे 10 का 11 सऱ्या आहेत ना त्या बीड. वासले येतोय रे जरा.
गावठी आहे ना, प्युअर गावठी. काय काय कोथमिरीचा वास पण येत नाही आणि कालवणाला पण त्याला म्हणजे कालवणात घातली मग म्हणून पण वाटत नाही.
येईल
पण ही थोडीशी जरी कालवणात टाकली तरी वास मस्त येतो कालवणात.
<clears throat> गावरानी गावरानी.
चिरून चांगले तिला आधी धुवून घेतलेली मी. चिरा कधी बी चिरायच्या आधी तिला धुवून घ्यायची, कारण मग त्याच्यात जे आपला कोथमिरीचं जीवनसत्व आहे ते निघून जातं चिरल्याच्या नंतर धुतली की. तर आता हे जे आहे ना बाजरीचं पीठ आहे, जास्तीत जास्त महत्त्वाचं म्हणजे काय काय बाजरीच्या पिठात पण वड्या लय भारी होत्यात. तर मी एक वाटी भरून बाजरीचं पीठ घेतलं या आणि आपल्याला लागण असं त्या अंदाजाने बेसन पीठ. तर आता एक वाटी घेऊन परत अशी सपाट वाटी घेणार आहे आणि नंतर मग लागण असं मळायच्या टायमाला परत बेसन पीठ घेणार आहे किंवा बाजरीचं घेतलं तरी चालतंय. आणि ती मिरची वाटून घेतलेली, लसूण आणि मिरची, हळदी, थोडासा तिखट मसाला आपला लाल तिखट आणि जिरे. तर आता कालवण मस्त असं मळून घेणार आहे. कोथिंबीरीत खरं तर म्हणजे रस असतो, आपण जो जो मळेन ना तो तो ते पाणी सुटतं तिला, किंवा मिरची आणि मीठ वाटलेलं लसूण त्याला पण पाणी सुटतं. एक टिपका बी मी पाणी घेतलं नाही. आता जो जो मळेन तो तो ते त्याला ओलावा चढायला लागला. आता मस्त पीठ मळून गोल असं त्याचं बारीक बारीक लाट्या बनवल्या मी. आता जरा वरण मस्त असं तीळ त्याला मी लावून घेणार आहे. तीळ लावल्याच्या नंतर दिसायला पण वड्या छान दिसत्यात आणि खायला पण मस्त वाटतात, म्हणजे दाताखाली भेटल्याच्या नंतर. तर आता आपली चाळण आहे त्याला जरा मी तेलाचा हात घेतला. लोळ्या केलेल्या आहेत त्या मस्त अशा त्याच्यात मांडून घेणार आहे. तर अगदी आता पाणी पण चांगलं गरम झालंय हा, तर घेणार आहे त्याच्यावर ठेवून. ते बाळ भांडा आण मागलं. हा हा वरनं पॅक असं मस्त झाकण ठेवणार आहे.
तर आता मी खाली उतरून घेणार आहे. अगदी अशा बारीक होत्या पण अशा गच्च फुगल्या तर या, म्हणजे चांगल्या शिजूनच निघल्यात आहे. तर आता खाली उतरून घेणार आहे.
अगं करते.
आता आहे ना साईडला काढून ठेवणार आहे, थोड्याशा गार होऊन देणार आहे. आता मी गार झाल्यावर मस्त कापायला येतात मस्त. अशा आता वड्या पण चांगल्या, लय पण नाही गार झाल्या आणि लय गरम पण नाहीत, अशा मध्यमच आकाराच्या आहेत. तर आता अशा अलगद त्यांना काढून साईडला घेणार, जरा खालनं अजून आहेच गरम. आता मस्त अशा चिरून घेते या थोड्याशा गरम आहेत, कारण जरा उशीर पण झालाय आता, मेंढरा हालायला उशीर होईल म्हणून जरा गायच केली मी चिरायची. थोड्या अजून गार होऊन द्यायला पाहिजे होते एक 10 मिनिटं. गार झाल्यावर लय मस्त चिरायला येतात. जरा चाकूच वाटत नाही खरं तर ह्याला आहे ना सगळं व्यवस्थित हात तयार पाहिजेत. हे चाकू जरा बोतकाच वाटतोय मला, त्यामुळं चारकोनी वडी कुठं कापती. आता सगळ्या चिरून घेतल्यावर चांगल्या. आता घेणार आहे तळून, तेल ओतून घेते. तर सुलाच्या चालल्यात बाहेर भाकरी आणि माझं चाललंय इथं वड्या बनवायचं. कसं सगळ्यांनी चौकून केल्या उरागतं पाटापाटा. तर एक एक वडी सोडून घेते या.
तुला भाकरी एक दोन कडक भात ग जाणे.
चपात्या असो, ज्वारीची भाकर, बाजरीची भाकर, कोणच्या बरं पण चांगल्या लागतात खायला.
तर अगदी चुलाच्या पण इकडं बाहेर मस्त बाकी चुलीवर चालली आहे भाकरी. कसं आहे दोघीने दुईकून उराकल्या होऊन जातं.
वाघ एवढ्याची आमटी.
होय, वाघ्या एवढ्याची आमटी पण आहे का?
हा.
अशा एक दोन कालवण आपले असतातच. वाघा एवढ्याची आमटी तर आपली घरची जी ती म्हणजे वाघा एवढं घरीच केलं जातं.
आ.
हो. <laughs> तर गरमागरम सुलाईने बाजरीच्या भाकरी बनवत आहे आणि वाढते banai. कशा काय भाकरी गरमागरम आहेत ना?
हा आहेत ना गरम आहेत.
मला आठवते पाहिजे.
तर दादा आणि सागर त्याकडे बसले ते.
हा बर बर, आताची पाहिजे का तुला? बर.
तर दादाने मस्त बाकी सुलाला सांगितले होत्या की कडक भाकर भाजा आहेत ना कडक.
हा आहेत तर चांगले आहेत, बरे आहेत.
उन्हाची पट्टी आता ही कसं.
तर वाघ्या घेवड्याची आमटी पण कालवण दिसते वाघ्या घेवड्याचं.
हा तेच की कालवणच की.
बांधलं कोकराला खाया.
हा बांधलं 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 ना.
हा
एक नंबर वडी झाली ते तयार आहे बाबा. मग मला एवढा आहे समजा आपल्या घरच्या वावरातलं ते.
एकच नंबर झाले, लय भारी झालं त्या.
एकदम भारी झाली आहे.
आपण कुठलं तरी हे फिट्ट होतच ना.
वाघ एवढं कालवण भारी होते.
घरच्या वावरातलं सारं आहे ना आपलं ताजं ताजा माल.
काय जागड
कसं काय सागर?
बरं लागते का? कसं लागतंय?
banai ना
कुरकुर लागते. बोलायला शिकला का नाही?
कोथमीर ताज्या असल्यामुळे भारी लागते.